नमस्कार मित्रांनो, तर आजचा विषय असा आहे बघा, आता जे तर गोवावरती थांबलेलो होतो मी हॉटेलमध्ये. इकडं निशांत भाऊ आहे, इकडं सिद्धार्थ भाऊ आहे. आता जे तर आम्हाला जायचंय, कुठं जायचं भाऊ?
घरी, घरी जायचं, घरी.
घरी जायचं, बीचवर जायचं भाऊ आम्हाला, बागा बीचवर जायचंय. इकडे जे तर खटे भाऊ झोपलेले, झाला भाऊ आराम मस्त. आता भाऊ इकडून चेकआउट करायचं आम्हाला हॉटेलमधून. तर मित्रांनो आता आलेलो आहे थोडा नाश्ता करण्यासाठी, सगळे मित्र परिवार. तर मित्रांनो आता बसले नाश्त्यासाठी, आता ऑर्डर दिलेली आहे. आता जेवण घेऊन करू मस्त पैकी, मग जाऊ बीचवरती. तर मित्रांनो आता आलो परत पार्किंगमध्ये, आता जायचं बीचवरती. आता थोडी खरेदी करायची होती आम्हाला, थोडी शॉपिंग करून घेतो, म्हणजे जाऊन बीचवर. एकदम खतरनाक वातावरण इकडं.
काय आहे तुला?
हो आता काहीतरी घेऊ, बघू आता घेऊ काहीतरी. तर मित्रांनो आता इकडे आलतो थोडं शॉर्ट्स आणि चप्पल घ्यायसाठी. आता जे तर सौरभ भाऊ आणि सिद्धार्थ भाऊ खरेदी करते. निशांत भाऊ काय घेतलं मग?
मी घेतला आम्ही शॉर्ट.
शॉर्ट घेतले भाऊ ना पण एक नंबर भाऊ.
एक नंबर. शर्ट कसं?
शर्ट तर एक नंबर भाऊ.
एक नंबर.
हो. तर मित्रांनो आता चाललो बीचकडं. इकडं निशांत भाऊ आहे, इकडं सौरभ भाऊ आणि पुढं आलोक, सिद्धार्थ आणि आपले खटे भाऊ.
आम्हाला का पण जरा
आणि एकच नंबर आहे, काहीच विषय नाही. इकडं निशांत भाऊ कसं वाटतंय भाऊ मग?
काही नाही भाऊ, एक नंबर ऑनलाईन.
समुद्र कसं दिसतंय भाऊ?
समुद्र असा छान वाटतंय, मनाला प्रसन्न वाटतंय.
एकच नंबर वाटतंय. आणि पाऊस तर एकदम कमी प्रमाणात पडत आहे इकडे.
चांगला पाऊस पडत आहे, त्यामुळे चांगलं वाटतंय जरा मनाला.
बोट गीट आहे पण आपल्याला बोटिंगची गरज नाही. इकडे बागा बीचवर आले मित्रांनो आम्ही, बघू शकता. आणि एकच नंबर येऊ इकडं.
ते चालले दोघं जण.
तर मित्रांनो एकच नंबर नजारा आहे. गोवा म्हणजे गोवा आहे.
तर मित्रांनो असं खूप छान वाटतंय मनाला, मन खुश झालं, पैसे वसूल झाले.
मन खुश झालं, पैसे वसूल, पैसे वसूल झालेले इकडं आल्या आल्याच. एकदम नजारा तर एवढा खतरनाक आहे.
नजारा म्हणजे एकदम विशेष असं चांगलं वाटतंय. तर मित्रांनो आम्ही चाललोय आता समुद्र बघू शकता तुम्ही. वा वा वा, बागा बीच.
नाही का त्यांच्या जायला लागली नाही
हे बघा, हे सार्थक भाऊ, सार्थक भैया
भाऊ. बीच खूप गंभीर आहे.
विषय गंभीर आहे असा पाऊस. सौरभ भाऊ, हो पैलवान, बिग फॅन.
ते लाट आली रे, परत हे व्हायचं.
तर मित्रांनो, आता बीचून आलो, आता जे तर दुसऱ्या साईडला चाललो थोडं. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो पणजीला.
हा, या डोंगरात इकडे.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो कोणत्या बीचवर आलेलो भाऊ?
मीरामार बीच.
मिरामार बीचवर आलेलो आम्ही आता. एकच नंबर व्ह्यू इकडला. इकडे सिद्धार्थ भाऊ, सिद्धार्थ भाऊ, कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय.
अजून काही?
फिलिंग अशी ढगात गेली आणि
तू तर खाली जेवण टाकत नाही आता भाऊ.
फिलिंग ढगात गेली.
निसर्गरम्य वातावरण सगळीकडे.
त्या दिवशी टाकत जाशील ना दिवशी म्हणजे आम्ही पोहू नाही शकणार.
बघू शकता फक्त शेवटच्या वेळेस, नाही त्याच्यानंतर बघूच नाही शकत.
मित्रांनो, एकदा नक्की या इकडे मिरामार बीच. तर मित्रांनो, आता फोटो शूट केला. आता जे फोन आणि चपला जे थोडं ठेवून येतो आम्ही.
दिशन भाई, असं मला असं वाटतं आपल्याला भागायला जायला लागणार आहे परत.
तर मित्रांनो, आता बीचवरून निघलेलो आहे. आता जे थोडं दुसरीकडे चाललो. तर मित्रांनो, चाललो आम्ही या बोटमध्ये.
तिकीट.
बोटमध्ये. तर मित्रांनो, चाललो आम्ही शिपकडे.
तर मित्रांनो, खूप छान वाटतंय. अशी विहान नावाची Ship आहे, त्याच्यावर आम्ही जाणार आहे.
इकडे जाणार बघा आम्ही.
हे सगळीकडे समुद्र समुद्र, खूप छान वाटतं.
आणि इकडे जे आता समुद्र आहे पूर्ण व्ह्यू ते एकच नंबर आहे, काहीच विषय नाही. तर मित्रांनो, चाललो आम्ही शिपमध्ये. चढलेलो आहे शिपमध्ये. हो, एकदम खतरनाक व्ह्यू. आपण तो टॉपला डायरेक्ट. सिद्धार्थ चाला थोडं लवकर. अरे भाई, काय व्ह्यू इकडून खतरनाक. इकडून एकच नंबर व्ह्यू आहे, काहीच विषय नाही. तर मित्रांनो, आता बसले शिपच्या टॉपवरती. इकडं सौरभ भाऊ आहे, इकडं निशांत भाऊ, इकडं सिद्धार्थ भाऊ. कसं वाटतं सिद्धार्थ भाऊ, निशांत भाऊ तुम्हाला?
भारी, एक नंबर, एकदम छान वाटतंय भाऊ, हे समुद्र चांगलं.
समुद्र एक भारी. आता जे शिप थोडी फिरणार आहे समुद्रामध्ये. इकडं सिद्धार्थ भाऊ लाईव्ह गेले डायरेक्ट इंस्टाग्रामवरती. मित्रांनो, आता जहाज जे ते चालत आहे, जहाज चालत आहे पाण्यामध्ये का?
जा चाला ते पाण्यामध्ये उडू राहिली, उडते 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 हवेमध्ये.
जहाज चालते पाण्यामध्ये नाही, हवामध्ये चालते का? निशांत भाऊ, कसं वाटतंय मग?
एकदम छान वाटतंय भाऊ, ते ब्रिज बघा किती छान.
ब्रिज ते एकदम खतरनाक वाटते भाऊ. मित्रांनो, आम्ही आता बोटमध्ये इकडे इकडे फिरत आहे, एकदम मजा येत आहे इकडं. तर मित्रांनो, आता जे सेकंड फ्लोअरवर बसलेलो आहे. इकडं सगळे मंडळी बसलेले आणि इकडे व्ह्यू बघू शकता, एकच नंबर व्ह्यू आहे.
आणि इकडं मस्त पैकी इथं आपल्याला अनलिमिटेडमध्ये, कारण की आपण अनलिमिटेडचं तिथं तिकीट फाडलं होतं. तर मित्रांनो, निशा भाऊ आले, कसं वाटतं निशा भाऊ मग जेवण घेऊन कसं आहे? नाश्ता नाश्ता अनलिमिटेड घेतलेलं बा आम्ही. आता काय माहिती पैसे वसूल होते की नाही. तर मित्रांनो, आता तिथं रात्रीचा व्ह्यू चेक करायला एकच नंबर येतो बघा, लाईटिंग वगैरे. आणि इकडे सगळे प्लेअर आहे थांबलेले. निशा मग कसं काय व्ह्यू?
हो, एक नंबर व्ह्यू आहे, दाखव ना तुम्ही.
एकच नंबर व्ह्यू आहे.
राईट कसं.
तर काही आता तिथं शिपमधून बाहेर आलेलो आम्ही. आता शिप जे ते पण बंद झालेली इकडं. आणि इकडला व्ह्यू तर लयच डेंजर आहे. इकडं
तर मित्रांनो, आम्ही चाललोय आता माळवण निघायची तयारी.
मालवणला यायचं
माळवणला बघू ना काय होतं काय नाही.
का थांबायचं आज पण गोवाला
गोवा नको.
आहे ना? चालले मग मालवण. मालवणला यायचं मग?
आज माळवणला निघून जाऊ, म्हणजे कसं सकाळी आपल्याला तिकडचं व्ह्यू पाहता येईल.
हा, दिवसा म्हणजे. तर मित्रांनो, आता जे परत एकदा बागा बीचला आलेलो आहे थोडी खरेदी करण्यासाठी. आता जे थोडं सामान काढतो गाडीतून. तर मित्रांनो, आता जे आम्ही थोडी शॉपिंग करण्यासाठी फिरत आहे इकडे. तर मित्रांनो, आता जे गाडीकडे आलेलो आहे सगळे. तर मित्रांनो, आता इकडे एक हॉटेल बघण्यासाठी आलेलो आहे. रात्रीचे वाजले 1,
ते वाजला का? 1:15.
1:15. मालवणला पोचलेलो आहे आम्ही आता. तर मित्रांनो, इकडे आलेलो आहे पण इकडे हॉटेलमध्ये कोणीच नाही. आवाज दिले पण मग कोणीच भेटत नाही इकडं. आता भाऊ फोन लावत आहे. तर मित्रांनो, इकडं काही असं वाटत नाही का रूम भेटेल म्हणून. गेट लावून गेलो. आता दुसरीकडं बघ ना पडन रूम. रस्त्यानं भरपूर रूम आहे. मला कसं वाटतं मग?
माझे पाय खूप दुखत आहे.
माझे पण खूप दुखत आहे. बीचवरलं कुदलो नाच.
हो ना, त्यामुळे कसं आता
हे बाकीचे बरोबर कुठे झालेले. तर मित्रांनो, आता जिथं रूम घेतलेली आहे आम्ही, आता जिथं झोपून राहतो मस्त पैकी.
डायरेक्ट.
तर मित्रांनो, रात्री खूप जास्त उशीर झालता. आता जिथं हॉटेल आहे सगळे बघा, रूम घेतली तिथं. आणि बाहेरचं जिथं नजारा एकच नंबर आहे, बघू शकता इकडला मालवणकडला.
इथं स्वरूप कुठं आहे? स्वरूप
बीचवर.
बीचवर चाललो आम्ही. अजून जे ते जे तुम्ही दुसऱ्या ब्लॉगमध्ये बघा. तर या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.